जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. शुद्ध ज्ञान निरूपण हा पाचव्या दशकातील सहावा समास आपण श्री महाराजांच्या सेवेत उजळणी रूपानं पाहतोय. सावधानता समर्थ आपल्याला शिकवत आहेत आणि ती शिकवत असताना त्यांनी इंद्रियांच्या बाबत एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. शिष्या मुक्तपणे अनर्गळ करीसी इंद्रिये बाष्कळ, तेणे तुझी तळमळ जाणार नाही. या ओवीच्या सूक्ष्म अर्थाकडे पाहताना ही ओवी ही सावधानता समर्थ साधकाला सांगतात हे आधी आपण समजून घेऊ. जो नित्यनेमाने साधना करत आहे, आपल्या मनाला शांत करण्याचा अभ्यास रोज करत आहे, भगवंताचं नाम आत्मचिंतन हे मुरवण्याचा अभ्यास ज्याचा रोज सुरू आहे, त्याच्यासाठीची ही सावधानता समर्थ सांगतायत. बरं, ही सावधानता त्यांनी एकदम सांगितली नाही. शुद्ध ज्ञान काय आहे हे विस्तृतपणे सांगून झाल्यानंतर परमार्थ दृढ कशानं होतो, शिष्या एकांती बैसावे स्वरूपी विश्रांती सजावे हे सांगून झाल्यानंतर ते सावधानता सांगतायत. शिवाय या ओवीतून सावध करण्याच्या आधी त्यांनी श्रवण मनन या गोष्टींचं महत्त्व ठसवलं आहे. आपल्याला देह प्राप्त आहे ही गोष्ट तरी आपण नाकारू शकत नाही. त्यामुळं देह आहे तर देहाबरोबर देहाचे भोगही आहेत, कर्मेही आहेत आणि अर्थातच देहाबरोबर इंद्रियही आलेली आहेत. आता या इंद्रियांचा उपयोग करून तर आपण जीवन जगत आहे. आत्तासुद्धा निरूपण ऐकताना कानांचा वापर होतोय, बुद्धीचा, मनाचा, सगळ्याचा वापर होतोय, देह वापरात आहेच. समर्थ मग इंद्रियांच्या बाबत आपल्याला सावध का करतायत? त्यांचे शब्द पाहणं अत्यंत आवश्यक आहे. शिष्या मुक्तपणे अनर्गळ करीसी इंद्रिये बाष्कळ, म्हणजे इंद्रियांना जर मोकाट स्वच्छंदीपणानं सोडून दिलं, कुठलाही धरबंध न ठेवता, तर समाधान भंग पावणार आहे किंवा आत्मसमाधान कदापि प्राप्त होणार नाही. याचा अर्थ उघड आहे की केवळ साधनेमध्ये प्राप्त झालेलं क्षणिक समाधान म्हणजे आत्मसमाधानाची नित्य अनुभूती नव्हे. असं पहा, भाव आणि भावनेचा भर या दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात. आपण पुष्कळ दिवसांनी गोंदवल्याला जातो किंवा आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी जातो, त्यावेळी अगोदरच आपल्याला बरेच दिवस झाले आठवण येत असते, महाराजांच्या इथे कधी जातो असं वाटत असतं. आपण समाधी पुढे जातो, आपल्याला भरून येतं, डोळे वाहायला लागतात. पण हा भाव कमी आणि भावुकपणा जास्त असतो.
काही दिवस तिथे राहिल्यानंतर हा भावुकपणा आपोआप खाली उतरतो. मग तिथे आसपासचे लोक, सेवेकरी यांचे गुणदोष दिसायला लागतात. जेव्हा साधक पुष्कळ दिवसांनी गोंदवल्याच्या समाधीपुढे आलेला असतो त्यावेळी त्याचा भाव असतो जणू चराचरात श्री महाराज भरून राहिलेले आहेत. जे कोणी लोक समाधीचं दर्शन घेत आहेत जणू श्री महाराजांचीच, श्री रामरायांचीच ती रूपे आहेत. श्री महाराज त्यांना आशीर्वाद देत आहेत. अगदी भावपूर्ण अंतःकरण. मग काही दिवस तिथे राहिल्यानंतर भावामध्ये बदल का होतो? म्हणजेच तो भाव असत नाही, भावुकपणा असतो. भावुकपणामुळे समाधानाचा, आनंदाचा अनुभव येतो, पण तो अनुभव भासात्मक असतो. तिथून बाहेर येऊन खऱ्या समाधानाचा मार्ग समर्थ आपल्याला सांगतायत. त्यासाठी नित्यनेमाच्या साधनेचा, श्रवणाचा, मननाचा, चिंतनाचा अभ्यास अत्यावश्यक आहे. जे जे वर्तन मनाकडून, बुद्धीकडून आणि पर्यायानं इंद्रियांकडून घडत आहे त्याचा पडसाद आपल्यावरती उमटतच असतो. आपलं तिकडं लक्ष असो अगर नसो. असं पहा, एक रस्ता अगदी मळलेला आहे, घाण पसरलेली आहे रस्त्यावरती, पण आपण आपल्या नादामध्ये चालत चालत चाललो आहे. त्या रस्त्यावरची घाण आपल्या पावलांना लागणारच आहे. एखादी स्वच्छ फरशी आली आणि त्याच्यावरती आपलं मग पाऊल पडलं की ती घाण त्या फरशीवरती उठून दिसते. तसं सद्गुरूंना आपलं अंतःकरण सबाह्य लक्षात येतं. त्यांच्यापासून कोणताही मळ लपून राहत नाही. हे जर शिष्यानं ध्यानात घेतलं तर श्री महाराज म्हणतात की त्याच्याकडून गैरवर्तन असं होणारच नाही. समर्थ सावध करतायत की या सगळ्या चिंतनापासून दूर जाऊन तू तुझ्या इंद्रियांना जर मोकाट सोडलंस, कशीही सूट दिलीस तर तुझ्यातील तळमळ कदापि जाणार नाही. असमाधान कायम आतमध्ये राहीलच. असं पहा, आपल्या आतमध्ये चैतन्य खेळत आहे म्हणून आपण इंद्रियांकडून भोग घेऊ शकतो. जिभेला चव कळते, डोळ्यांना दृश्य दिसतं, मन आपले विचार करू शकतात. कोणताही भोग इंद्रिय तेव्हाच घेऊ शकतं जेव्हा त्या इंद्रियाच्या मागे चैतन्य आहे. याचा अर्थ असा की खरं म्हणजे चैतन्यापाशीच समाधान आहे. पण आपलं कसं होतं, इंद्रियांना सत्यत्व दिलं जातं आणि इंद्रियातून येणाऱ्या अनुभवालाही सत्यत्व दिलं जातं. पंचदशीकार स्पष्टपणे सांगतात की ब्रह्मानंदे विषयानंद हा, विषयातून मिळणारा आनंद हा ब्रह्मानंदच आहे असं पंचदशी स्पष्टपणे सांगते.
हे थोडंसं ऐकायला एकदम धक्कादायक वाटतं. असं कसं? विषयाचा आनंद ब्रह्मानंद कसा असेल? त्याचा सूक्ष्म अर्थ असा आहे की आत ब्रह्म आत्मा विद्यमान आहे म्हणून विषयांचा उपभोग शक्य आहे. तो तिथे नसेलच तर विषयांचा उपभोग शक्यच नाही. म्हणून विषयांकडून मिळणारा भोग हा खरं म्हणजे ब्रह्मानंदच आहे. पण तितक्या खोल जाणीवेपर्यंत आपला जीव गेलेला असत नाही. जे असत्य आहे त्याला सत्य मानणं, जे भास आहे त्याला खरं मानणं, अशा पद्धतीचा भाव जीवापाशी दृढ झालेला असतो. म्हणजे काय? मला जिभेला सुख मिळालं की संपलं, त्या सुखालाच मी सत्यत्व दिलं, इथंपर्यंतच जीवाची मती थांबते. त्याच्या पलीकडे जीव जाऊ शकत नाही. त्याच्या पलीकडे जीवानं जाण्यासाठी जीवानं सूक्ष्म होणं गरजेचं असतं, जी सूक्ष्मता त्याला केवळ सद्गुरुपदिष्ट साधनेमध्येच मिळते. ती सूक्ष्मता जर नसेल तर इंद्रियांकडून मिळालेल्या प्रत्येक अनुभवाला सत्यत्व दिलं जातं आणि मग त्या अनुभवामध्ये रमलं जातं. असं पहा, एखाद्या सुंदर निसर्गरम्य ठिकाणी आपण का जातो? ते ठिकाण सुंदर आहे असं कुणीतरी आपल्याला सांगितलेलं असतं किंवा आपण त्याचे फोटो, व्हिडिओ वगैरे बघितलेले असतात आणि आपल्याला ते सुंदर निसर्गरम्य वाटतं म्हणून आपण तिथे जातो. तिथे गेल्यानंतरही फोटो किंवा व्हिडिओमध्ये जसा अनुभव आहे तसा नसेल तर आपली नाराजी होते आणि तसाच अनुभव जर आपल्याला तिथे मिळाला तर आपण त्या अनुभवात रमून जातो. आपण का रमलो? एखाद्या दुर्गंधीयुक्त घाणेरड्या गलिच्छ ठिकाणी आपण का रमत नाही? कारण तिथे आपल्याला इंद्रियांचं सुख मिळत नाही. तिथे दुःखाचा अनुभव येतो, दुर्गंधी येते, किळस येते, मग त्याचा विपरीत परिणाम शरीरावरती होतो, मळमळायला लागतं, मनावरतीही परिणाम होतो, नकोसं वाटायला लागतं आणि मग आपण तिथून काढता पाय घेतो. म्हणजे आपल्या इंद्रियांच्या अनुभवांवरून आपल्याला सुखदुःखाचे अनुभव येतात. याचाच अर्थ असा की इंद्रिय एकतर सुखाचा अनुभव देतं किंवा दुःखाचा अनुभव देतं आणि हे दोन्हीही अनुभव जीवाच्या सापेक्ष असतात. सुख दुःख हे जीवाच्या सापेक्ष झालेले भ्रम आहेत. वस्तुतः तिथे दोन्ही नाही, सुखही नाही दुःखही नाही. असं पहा, गटारीतील दुर्गंधी आपल्यासाठी दुःखदायक आहे, नकोशी आहे, पण जो किडा गटारातच राहणारा आहे त्याच्यासाठी ती दुःखदायक नाही, त्याला ते गटार सुखदायक आहे. आपल्याला गुलाबजाम सुखदायक वाटतो, पण जे डुक्कर विष्ठा खातं त्याला तो अनुभव सुखदायक वाटतो. मग यातील सुखदायक काय आणि दुःखदायक तरी काय? याचा अर्थ असा की जीव त्याच्या सापेक्ष सुखाची आणि दुःखाची निवड करून त्यामध्ये भ्रमरूपाने रमून राहतो आणि त्यातही तो सुखाचीच निवड रमण्यासाठी करतो, दुःख निवडत नाही.
ही जीवानं सुखाची निवड का केली? कारण जीव ज्या आत्मस्वरूपाचाच भाग आहे किंवा मूलतः तो आत्माच आहे, तो आत्मा आनंद स्वरूप आहे. त्यामुळे जीवाची सहज धाव सुखाकडे आहे, आनंदाकडे आहे, पूर्णतेकडे आहे, समाधानाकडे आहे. कुणालाही विचारलं समाधान हवं की असमाधान हवं, तर समाधान हेच उत्तर मिळेल. आणि त्या समाधानासाठीच त्याच्या जीवनामध्ये धाव सुरू आहे हेही आपल्याला दिसेल. पण ती धाव आपली कायम बहिर्मुखतेनं होते. इंद्रियांच्या बाबतही असंच घडतं. इंद्रिय सुखाचा अनुभव देतं, पण आत चैतन्य आहे म्हणून इंद्रियांच्या मार्फत विषयाचा अनुभव आत जातो आणि वृत्ती आत्म्याच्या ठिकाणी लय पावतात, तेव्हा सुखाची अनुभूती येते आणि पुन्हा जीव बहिर्मुख असल्यामुळे पुन्हा वृत्ती बाहेर धावतात, म्हणून त्या आत्मसुखाची अनुभूती विस्मरणात जाते. याच न्यायाने विषयानंदे ब्रह्मानंद हा असं पंचदशीही सांगते. आपली गडबड अशी होते की आपण आत्म्याच्या ठिकाणी न रमता इंद्रिय सुखाच्या ठिकाणी रमून जातो. इंद्रिय आत्म्याच्या सत्तेवर कार्य निश्चित करतं, पण इंद्रियाला सत्यत्व दिल्यामुळं आत्म्याला असत्यत्व दिलं जातं. हे आपोआपच घडतं आणि मग जीव पुन्हा पुन्हा इंद्रियांच्या मार्फत सुख भोगायला जातो. खरं म्हणजे जीवानं आत्म्यामध्ये सुख शोधलं तर तो आत्मरूप होऊन जाईल. याच्या उलट जीव इंद्रियांमधून सुख शोधत राहतो. आता प्रत्येक इंद्रिय पाहायला नको, पण डोळे उदाहरणार्थ पाहिले तर चांगलं पाहावं चांगलं पाहावं ही वासना कधी थांबतच नाही. जिभेच्या बाबतीतही चांगलं चुंगलं चमचमीत खावं ही वासना कधी थांबतच नाही. समर्थ आपल्याला याचसाठी सावध करतायत की जर ही इंद्रिये मोकाट सोडली तर यामध्ये अक्षरशः आपण एखादा कागदाचा कपटा महापुरात वाहवत जावा तसं वाहवत जाऊ. यासाठी समर्थ सावध करतायत की जो साधक आहे त्यानं आपली इंद्रिय कदापि मोकाट सोडता कामा नयेत. याचा अर्थ असा की जीवन जगताना प्रत्येक इंद्रियाच्या बाबत सावधानता पाहिजे. जे पाहिलं जाते, जे ऐकलं जाते, जे जिभेनं चाखलं जाते, जो स्पर्श केला जातोय, जो विचार केला जातोय, या प्रत्येक बाबतीत विवेक तिथे नेऊन बसवला पाहिजे. चांगलं आहे पाहिलं ना, पण आता पुरे. चांगलं आहे खाल्लं ना, पण आता पुरे. चांगली गोष्ट आहे अनुभवली, पण आता पुरे. विचारांना सुद्धा मर्यादा ठेवता आली पाहिजे. आता व्यवहारात आपण जगतोय म्हटल्यानंतर विचार आवश्यकच आहेत. समजा बाप मुलाला शाळेत सोडायला जात आहे तर निर्विचार कसा जाणार तो? शाळा कुठे आहे, मला त्याला शाळेत सोडायचं आहे, असे विचार तर त्याच्यापाशी असणारच. पण गरजेपुरते विचार करून पुन्हा आत्मचिंतनामध्ये रमण्याचा अभ्यास केला गेला पाहिजे. विचार आवश्यक आहेत म्हणून विचारच करत राहिला तर त्यानं मनाला बाष्कळपणाकडेच नेलं नाही का? मन नावाच्या इंद्रियाला मुक्तपणे अनर्गळच केलं नाही का?
असं न करता त्याला सीमेत ठेवलं पाहिजे. असंच प्रत्येक इंद्रियाच्या बाबत साधक जेव्हा करायला लागतो तेव्हा तो खऱ्या अर्थानं सावधानता बाळगतो. याकडे आता आणखी सूक्ष्मपणेही आपण पाहूया. आपण देहाच्या मार्फत प्रपंचामध्ये आसक्त होऊन राहिलो आहे आणि या आसक्तीतूनच आपण अनुभव घेत असतो. माझा देह, मग माझे कपडे, मग माझा पैसा, मग बायको, मुलं, घर, दार, गाडी वगैरे वगैरे असा आपला आसक्तीचा पसारा झालेला आहे. आपली गोष्ट असणं वेगळं आणि आपली आहे म्हणून त्या ठिकाणी आसक्त असणं वेगळं. श्री महाराजही म्हणतात की प्रपंच परमार्थाच्या आड येत नाही, प्रपंचातील आसक्ती परमार्थाच्या आड येते. ही आसक्ती आपल्याला प्रपंचामध्ये अधिकाधिक गुंतवून ठेवते. असं पहा, चमचमीत जिभेनं खाणं हे कुठेतरी थांबवायला पाहिजे हे आत्ता आपण निरूपणात पाहिलं. पण वारंवार जीभ चमचमीत पदार्थांकडे का जाते? कारण आपण जिभेच्या मार्फत पदार्थांमध्ये आसक्त झालो आहे म्हणून. आता संत महात्मेही अन्न सेवन करतात, आपणही अन्न सेवन करतो, पण मग फरक कुठे राहिला? फरक हा या आसक्तीमध्येच राहिला. संत त्या अन्नाच्या ठिकाणी आसक्त नाहीत, पण आपण आसक्त होतो म्हणून मग आपण इंद्रिय मोकाट सोडून पुन्हा पुन्हा त्या अन्नाच्या अनुभवात जात राहतो. आणि असं प्रत्येक बाबतीत प्रपंचामध्ये आपलं होत जातं. आणि ही आसक्ती आपली इतकी खोल गेलेली असते की अशीच देहबुद्धीची आसक्ती आपण सद्गुरूंवरतीही लावतो. मग जसं आसक्ती ठेवल्यामुळे नवऱ्यावर किंवा बायकोवर किंवा मुलावर आपण रुसू, रागवू, चिडू किंवा त्यांच्याबद्दल समज गैरसमज करून घेऊ, तसेच समज गैरसमज आपण सद्गुरूंबद्दलही करून घ्यायला लागतो. सद्गुरूंवरही नाराज होतो, चिडतो, त्यांच्याबद्दल गैरसमज बाळगून घेऊन दुरावा करून घेतो. हे सगळं कशामुळे झालं? आपलं मन नावाचं, चित्त नावाचं इंद्रिय अनर्गळ मोकाट सोडल्यामुळं झालं. ज्या आसक्तीतून सुटण्यासाठी परमार्थ सुरू केला तीच आसक्ती आपण सद्गुरूंप्रती लावली तर असं होऊन जातं. म्हणजे देहबुद्धी सोडण्यासाठी जे उपाय करायचे त्याच्या उलट परमार्थामध्ये व्हायला लागतं. अशाच पद्धतीनं प्रत्येक बाबतीत साधक अडकत अडकत आपला जीवभाव, आपली देहबुद्धी दृढ करत जातो. जितकी देहबुद्धी दृढ तितकी तळमळ, व्यग्रता, असमाधान, अशांती जास्त.
आणि जितकी देहबुद्धी सैल तितका समाधानाचा आणि आनंदाचा अनुभव जास्त, हे उघडच आहे. म्हणून समर्थ आपल्याला सावध करतायत की जो अभ्यास सांगितला, एकांतात बसून स्वरूपाच्या ठिकाणी विश्रांतीला जा किंवा अखंड श्रवण मनन करत राहा, हा अभ्यास जर इंद्रिय मोकाट सोडली तर टिकणार नाही, करताही येणार नाही आणि समाधानापाशी दृढ राहता येणार नाही. निरूपणाच्या अगदी सुरुवातीला आपण एक विषय पाहिला पहा की क्षणिक आलेलं ध्यानामधलं समाधान म्हणजे आत्मसमाधानाचा कायमचा अनुभव नव्हे. हे आपण का पाहिलं? कारण ते क्षणिक समाधान एखाद्याला मिळेलही, ज्यानं इंद्रिय बाष्कळ सोडली आहेत त्यालाही मिळेल, पण म्हणून तो काही आत्मसमाधानापर्यंत पोहोचला का? नामस्मरणामध्ये आणि ध्यानामध्ये अगदी शांतपणे बसेल, उत्तम ध्यानही होईल, उत्तम नामाची बैठकही होईल, पण ती शांतता जर प्रपंचात आली नाही, प्रपंचात आल्यानंतर जीभ मोकाट सोडली आहे, डोळे मोकाट सोडले आहेत, जननेंद्रिय मोकाट सोडला आहे, मन मोकाट सोडलं आहे, कधीही रागावतो, चिडतो, आरडाओरडा करतो, शिस्त नाही, नियम नाही, असं जर होत असेल तर त्या साधनेचा काहीही उपयोग नाही. याचा अर्थच असा की झाडाला मुळाशी पोषणही दिलं पाहिजे आणि त्या झाडाला वाचवलं पण पाहिजे, राखलं पण पाहिजे. शेतकरी पहा, आपलं शेत प्रत्येक टप्प्यावर राखतो. चांगलं बीज पेरेल आणि नांगरून उत्तम कसलेल्या जमिनीतच ते पेरेल. पेरल्यानंतरही तो गप्प राहणार नाही. त्या बियाण्याला योग्य ते पाणी, योग्य ते खत वेळच्या वेळी पुरवत राहील. पीक जोमानं वरती यायला लागल्यानंतर त्या पिकाचीही काळजी घेईल. दाणे मिळाले तर त्या दाण्यांचीही काळजी घेतली जाईल. असं प्रत्येक टप्प्यावर काळजी घेतली जाते. आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी शांती आहे, समाधान आहे, आनंद आहे आणि तोही चिरकाल. पण त्या आनंदाचा अनुभव साधनेत घेतल्यानंतर त्या अनुभवाला घेऊन प्रपंचात जगता आलं पाहिजे, त्याच्या प्रकाशात राहता आलं पाहिजे, तर साधना आपल्याच्यानं घडेल. इंद्रियांना आपण कापून वेगळं करू शकत नाही. त्या इंद्रियांची आपल्याला गरज आहे, म्हणून तिथे सीमितता, मर्यादा, नियम, नीती, विवेक याची गरज आहे. तो जर विवेक नसेल तर इंद्रिय मोकाट सुटेल, कारण सुखामध्ये वाहवत जाणं हा त्याचा धर्म आहे. म्हणून समर्थांनी इथे आपल्याला स्पष्टपणे सावध केलं आहे. आणि अर्थातच जो अशा पद्धतीनं सावध राहील त्यालाच वैराग्याचा अनुभव येईल. पदोपदी ठेवलेली सावधानता आपल्याला आपल्या आत्मसुखामध्ये स्थिर करत राहते आणि जितके आपण स्थिर होतो तितके आपण इंद्रिय सुखांच्या आसक्तीतून आपोआप सुटत जातो.
त्यामुळं ही आसक्ती कधी सुटणार हे कसं शक्य आहे? हा जीवाचा धर्मच असेल तर त्या आसक्तीत आपण राहणारच ना, असे तर्क आपण काढत बसू नयेत. सद्गुरू जो अभ्यास सांगत आहेत तो करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. असं पहा, आपण शाळेत गेलो होतो पहिल्यांदा, त्यावेळी कदाचित रडलो असू, रडलो नसू तरी अर्थातच दहा बारा तास काही आपण अभ्यासाला बसलो नव्हतो. पण उच्च शिक्षण घेणारा एक विद्यार्थी रोज बारा, सोळा, अठरा तास अभ्यास करतो, कधीकधी वीस तास अभ्यास करतो, जेमतेम तीन चार तास झोपतो. हे त्याला का जमतं? हळूहळू करत करत गेलेल्या प्रयत्नांमुळंच तो त्या पायरीपर्यंत गेलेला असतो. अरे बापरे, अठरा तास अभ्यास कसा जमणार? असं एकही तास अभ्यास न करणाऱ्यानं म्हणणं म्हणजे केवळ अज्ञानाचं लक्षण आहे. त्यामुळं आधी अभ्यास वाढवत वाढवत जावा, म्हणजे आपल्याला ती अवस्था प्राप्त होते. तसंच आत्मसुखाचं आणि आपल्या वैराग्याचं आहे. वैराग्य केव्हा वाढत जाईल? जेव्हा आत्मसुखाच्या ठिकाणी दृढ राहण्याचा अभ्यास वाढत जाईल. त्या आत्मसुखाचं दृढीकरण आपलं वैराग्य दुसऱ्या बाजूनं आपोआप वाढवतं. विषयांच्या ठिकाणी, इंद्रिय भोगांच्या ठिकाणी जी अनासक्ती निर्माण होते ती कुठेतरी आपण आसक्त झालेलो असतो म्हणून निर्माण होते. समर्थ आपल्याला सांगतायत की ही तुमची आसक्ती तुमच्या आत्मस्वरूपाच्या, स्वस्वरूपाच्या ठिकाणी पाहिजे. समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास आपल्या आत्मचिंतनाच्या किंवा भगवंताच्या नामाच्या ठिकाणी आपण आसक्त पाहिजे, तर आपोआपच इंद्रिय सुखांकडची आसक्ती कमी होत जाते. पुढे समर्थांनी दृष्टांत वजा एक गोष्ट सांगून हाच विषय आपल्याला पटवून दिलेला आहे. एक मनुष्य राजाला भेटला. त्या मनुष्याजवळ एक मौल्यवान मणी होता. तो राजाला म्हणाला, हा मणी तुला हवा असेल तर तुझं राज्य मला दे. राजा त्या मण्याच्या मोहात पडला आणि आपलं राज्य देऊन बसला. नंतर त्याच्या लक्षात आलं की हा मणी शिंगापासून बनवलेला आहे, म्हणजे मौल्यवान नसून क्षुद्र आहे, या मण्याला काहीही किंमत नाही. मग त्यांनी तो मणी टाकून दिला आणि आपलं राज्य परत घेतलं. इथला मणी किंवा मणी मौल्यवान वाटणं हे आपलं इंद्रिय सुख आहे आणि राज्य ही आपली आत्मस्थिती आहे, आपला आत्मसुख आहे. इंद्रिय सुख घेण्याच्या नादामध्ये आपण आत्मसुखाकडे पाठ फिरवतो हे समर्थ आपल्याला सांगतायत. तर त्या इंद्रिय सुखाचा आता त्याग करा. त्याग करा म्हणजे इंद्रिय कापून टाका नव्हे किंवा इंद्रियांमधून काही सुख घ्यायचंच नाही असं नव्हे.
जेवायची वेळ झाल्यावर आपण जेवणारच आहे. झोपताना सुद्धा चांगल्या गादीवरतीच आपण झोपणार आहे. राहताना घरातच राहणार आहे, रस्त्यावर नाही. पण तिथली आसक्ती काढा. आत्म्याच्या ठिकाणी, भगवंताच्या नामाच्या ठिकाणी आपण आसक्त झालो की विषयांच्या ठिकाणी, इंद्रिय सुखांच्या ठिकाणी अनासक्त आपोआपच होऊ. विषयी वैराग्य उपजले तयासीच पूर्ण ज्ञान झाले. मणी टाकिताची लाधले राज्य केवी. मणी होता सिगटाचा, सिगट म्हणजे शिंग. लोभ धरून या तयाचा मूर्खपणे राज्याचा अव्हेर केला. ऐक शिष्या सावधान, आता भविष्य मी सांगेन. जया पुरुषास जे ध्यान तयासी तेची प्राप्त. दृष्टांत वजा गोष्टीतून समर्थांनी आपल्याला सांगितलं की काय घेणं आवश्यक आहे आणि कशाचा त्याग करणं आवश्यक आहे. पण ते सांगून झाल्यानंतर समर्थ शिष्याला म्हणतायत की तुला भविष्यच सांगतो. समर्थ म्हणतायत की जया पुरुषास जे ध्यान तयासी तेची प्राप्त. हे समर्थांनी इथं का सांगितलं आणि भविष्य म्हणून का सांगितलं, हा भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. पण ही समर्थांची भविष्यवाणी समजून घ्यायच्या आधी आजच्या निरूपणातील विषय आपल्या चित्तावरती ठसला गेला पाहिजे. हा विषय नीट ध्यानात घेऊन पुढचं निरूपण आपण पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.